नमस्कार, Suraj 1star News नेटवर्कमध्ये आपलं हार्दिक स्वागत आहे. आज आपल्या समोर जोडलेले आहेत शिवसेनेचे जिल्ह्याचे जिल्हा समन्वयक, ज्यांच्याकडे विक्रमगड 2 विधानसभेचं एक जबाबदारी दिलेली आहे. उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेचे या ठिकाणी शिवसैनिक आहेत. नमस्कार.
नमस्कार.
आणि जिल्हा समन्वयक म्हणून शिवसेनेचे ओळख आहे. त्याचबरोबर नुकतीच आता तुमची देवा ग्रुप ऑफ फाउंडेशन मला वाटतं पालघर जिल्हा अध्यक्ष म्हणून निवड झालेली आहे.
बरोबर.
ही पहिली हंडी वाड तालुक्यातील आणि पालघर जिल्ह्यातील 5 लाख हे पारितोषिक असलेली हंडी म्हणून चर्चा ओमकार पाटील शिवसेनेची हंडी, उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेची हंडी ही चर्चा महाराष्ट्रामध्ये पालघर. आणि या हंडीचं काय आकर्षण असतं?
तालुक्याच्या जोडीला जिल्हा पाहिजे. पालघर जिल्ह्याला प्रथम प्राधान्य, त्यानंतर जे ठाणा, भांडूप, नवी मुंबई, मुंबई, मीरा रोड इथले जे दहीहंडी पथक येणार आहेत ते फक्त एक आमंत्रित पथक आहेत.
आमंत्रित.
त्यांना माझ्या पद्धतीने जे काही मान सन्मान करायचं ते मी करणार आहे. पण हे 5,55,555 हे बक्षीस फक्त पालघर जिल्ह्यापुरती मर्यादित आहे.
पालघर जिल्ह्यालाच हे पारितोषिक मिळत आहे.
हां,
आणि हे बक्षीस मिळवण्याकरिता हे बक्षीस पटकवायचं आहे तर किती थरांचं या ठिकाणी आखणी काय नियम आहे?
मागचं वाढवलं आहे. आता 9 थराला माझे 5,55,555 रुपये बक्षीस राहील.
चला तर 5 लाखाचं जे जे गोविंदा पथक आहेत 5 लाख आणि 9 थर, 9 थरांची जी प्रॅक्टिस, जो सराव आहे तुम्ही आता चालू केलेला आहे, अजून सराव मजबूत करा. 6 थरांची सलामी द्या किंवा 6 थर 8 थर या सलामीनं 10,000 रुपये प्रति सलामीला बक्षीस शिवसेना हंडीमध्ये ओमकार पाटील यांच्याकडनं दिलं जाईल. महिला गटासाठी काय?
महिलांना पहिलं बक्षीस आपण 55,000 555 बक्षीस आहे, सन्मान चिन्ह राहील.
55,000,
आणि सलामीला आपण त्यांना पण 10,000, मुलं आणि
10,000 रुपये. 6 थरांची सलामी महिलांनी लावली तर 10,000 रुपये, 7 थरांची लावा, 6 थरांची लावा, 10,000 रुपये महिला गोविंदा पथकासाठी असेल
एक आकर्षण म्हणून आम्ही सांगतो प्रेक्षकांसाठी उत्कृष्ट प्रेक्षक आम्ही 5 निवडणार आहेत. प्रत्येक प्रेक्षकाला उत्कृष्ट प्रेक्षक स्त्री आणि पुरुष याला आपल्याकडून 5,000 रुपये बक्षीस देण्यात येणार आहे.
प्रत्येक प्रेक्षकांना.
हां, 5 प्रेक्षक निवडले जातील, प्रत्येकी 5,000 रुपये त्यांना बक्षीस.
ते बक्षीस प्रेक्षकांनाही बक्षीस, गोविंदा पथकांनाही बक्षीस, महिला गोविंदा पथकांनाही बक्षीस आणि 5 लाखाची हंडी या पालघर जिल्ह्यामध्ये आतापर्यंत कुणीही ठेवले नाहीये आणि म्हणून आकर्षण या हंडीचं मात्र राहणार आहे. माजी पाटील या कार्यक्रमासाठी प्रेक्षकांसाठी काय आकर्षण असेल, सेलिब्रिटी असतील किंवा मनोरंजनासाठी?
आकर्षण महाराष्ट्राची लावण्य होती, आपण सगळेच तिला ओळखत असू, हिंदवी पाटील.
हिंदवी पाटील मोठं नाव.
हां, मी कोणत्याही परिस्थितीत ग्रामीण भागात करायला मला आवडेल, त्यासाठी ती येते. आणि 5 आपण मराठी सृष्टीतले चांगले कलाकार 5 माझ्या दहीहंडीला 100% हजेरी लावतील.
सेलिब्रिटी.
हां, आणि राजकीय क्षेत्रातले आमचे गुरु, माझा आधारस्तंभ आणि पक्षातला आमचा एक गरिबांचा कैवारी किंवा युवा नेतृत्वांना पुढं घडवणारे एक शिल्पकार बोलू आपण त्यांना, ते विनायकजी राऊत साहेब, ते ह्या वर्षी या दहीहंडीला आवर्जून येत आहेत. ते स्वतः मला आवर्जून त्यांनी सांगितलं की ह्या दहीहंडीला मी कुठेही न जाता तुला प्रेफरन्स पहिला राहील, म्हणून यावर्षी ते कोणत्याही परिस्थितीत आपल्याकडे दहीहंडीला येत आहेत.
म्हणजे अनेक कार्यकर्त्यांबरोबरच, सेलिब्रिटींबरोबरच महाराष्ट्राचे राहिलेले माजी मंत्री या दहीहंडी उत्सवाला विनायकजी राऊत साहेब अगदी भेट देणार आहेत आणि ही दहीहंडी उत्सव तेवढ्याच जोशामध्ये पाहिला जाईल. यूट्यूब लाईव्ह ही या ठिकाणी दहीहंडी उत्सव स्पर्धात्मक तुम्ही दाखवणार आहात का?
बरोबर बरोबर बरोबर, हो दाखवणार. आणि कृष्ण भगवानांची सेवा होईल आपल्याकडून, त्यामुळे सगळ्यांना आवर्जून आमंत्रण, नक्की हंडीला या, आपल्या हंडीला या, आपण हंडी जोरात करू.
हरे कृष्णा.
हरे कृष्ण.